Hello guys, कसे आहात तुम्ही सर्व? मी पूजा, माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मी आली आहे माझ्या मामाकडे. माझे मामा अमरावती येथे राहते. तर मी चार वर्षानंतर माझ्या मामाकडे आलेली आहे. तर मी तुम्हाला आता दाखवणार आहे, माझी बहीण बनवत आहे पनीरची भाजी आणि मी सोबतच माझ्या मामाचं घरसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. आणि आम्ही कोण कोण आलो आहो इथे मामाच्या घरी ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग आपण बघूया. तर ब्लॉग पूर्ण बघा. हे आचारीन बाई होय.
तू इथं अचानक लसूण टाकू दे, मिरची टाकू दे करत मोबाईल पाहिलं ना मी. लसणाच्या कड्या टाकू दे.
कशामध्ये?
तिनं केलं होतं ना ते काय.
बापड वानखडे पाहिलं ना त्या बापड वानखडे त्याच्यातून येते ते.
काढणार आहोत. जेवढे लागले तेवढे तुम्ही.
ते दिसत आहे.
दिसत आहे.
आता आपण त्या कढईत काय काय टाकतो ना ते दाखवा लागत असते. हे बाई नाही दाखवा लागत.
त्याच्यात दाखव ना मग कढईत. यामध्ये आता लसणाचा पेस्ट टाकलेला आहे. तू सांग ना.
लसणाचं नाही, लसण अद्रकचा पेस्ट.
तू बोल, तू बोल, मी नाही बोलत.
नाही, तूच बोल. तू बनवत आहे ना, तू सांगा लागत असते काय काय टाकत आहे त्याच्यामध्ये.
प्लेटा काढू.
कसं लागतं का? हा? काय टाकलाय?
कांदे, धने, खोबरा,
एक्सेट्रा. तुझ्या इथं पाहतो.
दे दाखव ना.
कोणाला?
काय टाकलं ते सांगत जा ग बाई, ते बोला लागते.
टमाटर,
कोणाला जर तुझ्या हातची रेसिपी जर बनवायची असेल तर कशी बनवाल?
गरम मसाला,
थंडा मसाला,
हळद,
मीडियम मसाला.
आणि मिरची पावडर.
झालं काय वाटत?
हम्म, जेवण पाहिजे अजून?
इथं मला असं नाही का अंगात नाही गुड्ड्या.
फॅशन आहे का हो? त्या पोरीची.
हो.
क्रॉप टॉप घातला तिनं.
हे तू दाखवू का? हे दाखवतो, हे दाखवतो ना.
आणि चवीनुसार मीठ.
तिला पाणी गडव्यानं.
इकडे ये. ये बाय.
पित्ताच्या गोळ्या खाल्ल्या का बा?
हे काय घालून दिलं ते नाही
ते वरतं जाते
असं कर ना, असं कर लागते.
ते वरतं जाते.
किती चड्डी वर.
कोण?
ये मा.
ए, आई पहिला काय करते? अहो, आई पाहिजे
बाबा कुठे गेला? स्वतः नाही रे बाबा, बाबा
आता
वाटाणे टाकलेले आहे.
हा एक झाड होय ते झाड आहे
शाळेत सोडून
भाजीचं पाहू द्या ना बाई, भाजीच्या ह्याच्यात
भाजी होत राहील, पहिले पोरीले पाहू द्या.
चल चिव दाखवतो. चिव जा मग. चल तू दाखवते चिव. दाखवू का डुबुले? डुबू पाहिजे चिव.
आता हे दोन मिनिटं झाकून ठेव.
तू दाखवू? मी चालली बाहेर.
नाहीच म्हणते, कोणत्या काही नाहीच म्हणते.
जेवली काय? दोन मिनिटं झाकून ठेवलेलं आहे, तोपर्यंत मी तुम्हाला हे दाखवत आहे. ही माझी बहीण आहे, भाजी करत आहे.
कुठं?
ही माझी मामी आहे आणि हे माझे आजा आहे दोन.
सांगते.
व्हिडिओ काढ.
हे माझे बघा, हे बघा, इथे माझे मामा बसलेले आहे.
मग तो पाटा
बघा इथे का नाही गोष्टी चालू आहे दोघीच्या. या दोघी बहिणी आहे. चुगल्या करते या चुगलेल.
चुकल्या नाही का? टाकू नको.
चांगलेच नाही लागत.
नाही टाकू नको.
तर चला आपण आता पनीरची भाजी शिजली आहे की नाही आहे आपण ते बघू. भाजी बनवणं चालूच आहे.
वाटाणे अदर कच्चेच आहे अजून.
वाटाण्याला चांगली शिजव.
भाजी मध्ये अरे बापरे.
हे बघा इथं मामी आले आता, त्यांना वाटत आहे का आम्हाला भाजीच नाही बनवता येत. इथं पाहायला येत आहे. हे बघा.
हो टाकू नका.
काही नाही होत, फेमस होता तुम्ही.
हम्म, त्यातले पैसे बनवून देतो नाही एकटे.
हो
गुड्डे
बर.
हा, मायाच घर, माझ्याच घरची भाजी.
हो तुमचं सगळं तुम्हालाच याचे पैसे देतो जेवढे येन तेवढे.
हा तेच म्हणतो. नाही त्याच्यात जाऊन हे बाई म्हणून बॅट आहे का पैसे माग.
त्याच्यात सांगायला लावू मम्मीला पैसे देतो म्हणून. झालं ना आता पोळ्या गरम गरम चांगल्या सपाट्या.
मला टाक एक खाईन मला होय.
मामी तुम्ही टाका मस्त रोट घे.
मी टाकतो आपल्या हात आहे.
आणि एक कान मोकळी वा.
भुकीचे तेवढं सारखे कुठं
पनीरची भाजी आजचे दिवस होईन का नाही होईन?
मायाच तर मोठ्या मोठ्या
मी तशीच टाकत असतो, मी पोळ्या नसतो पाहत.
डब घे म्हणा.
वाटाणे थोडेसे कडक आहे.
ते गेले तळण्या त्याला.
नरम कर त्याला पाणी टाक त्याच्यात.
नाही तळले नाही.
हम्म?
पण याचा खाणं झालं का हे? हो.
कायच मामी?
तेल घेतलं लय झालं का?
हो, मी काढलेलं आहे. पाणी द्या ना, पाणी पाणी पाणी.
थोडं पाणी टाकलं आहे त्याच्यामध्ये.
कायले?
रस्सा करायला.
काही नाही. भाजी त्याच्यात बनवली का?
त्यातच बनवा लागत असते.
राहू दे मग आता. गंज द्यायला तुला.
इथं लयच अंधार पडते पण मामी काजी,
हे बघा मांजर, बघा मांजर, मांजर बघा.
हं?
इथं अंधार नाही पडत. भोकणी आहे ना.
बसीन पाठवाय म्हणून याच्या माझं काय?
काय पाहिजे तुला? ए म्याव, काय पाहिजे तुला?
हे म्हणून अजून झालंच नाही का? चुरकून चरकून टाक मले.
म्याव, काय पाहिजे तुला? काय पाहिजे? जेवायला पाहिजे? चिकन पाहिजे?
अंडे पाहिजे.
चिकन पाहिजे? अच्छा, थांब थांब देते. भाजी शिजत आहे चिकनची.
जास्त भाजी नाही पाहिजे ना, दोघांच पुरती भाजी पाहिजे ना हे, आहे की नाही?
हम्म.
एकदम धमका भर करून काही अर्थ नाही आहे ना. चाकू.
चक्कू टाकला पाण्यात.
म्याव म्याव, ती म्याव बघ, म्याव बघ, म्यावला आवाज दे, म्यावला आवाज दे, म्याव.
ते कधी पेत नाही.
जवळ नाही जायचं बाळा, जवळ नाही जायचं, हात नाही लावायचं त्याला, हात नाही लावू.
घ्या घ्या म्हणले असं.
मग तसं असतं ना.
तरीच ते असे भाषण करत जाईल.
हे काय म्हणते?
काय देव व्हिडिओ काढ.
कोण
तर पीस आहे.
नाही म्हणते.
आ?